हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज मी बहिष्कृत भारत वृत्तपत्र याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपला विषय आहे बहिष्कृत भारत. बहिष्कृत भारत हे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन एप्रिल इसवी सन एकोणीसशे सत्तावीस रोजी सुरू केलेले एक पाक्षिक होते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः या पाक्षिकेचे संपादक होते. A page of the paper Bahishkrut Bharat, the Discarded India, second paper started in nineteen twenty nine by Doctor B R Ambedkar for furthering the movement of the oppressed Indians. Bahishkrut Bharat हे एक पाक्षिक, दोन आठवड्यात एकदा प्रकाशित होणारे वृत्तपत्र होते, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी सुरू केले. हे वृत्तपत्र मराठी भाषेत प्रकाशित होते प्रकाशित होत होते आणि त्याचा उद्देश दलित आणि इतर मागासलेल्या वर्गांच्या समस्यावर प्रकाश टाकणे तसेच त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवणे हा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी युद्धप्रेरणा अस्पृश्यात चेत अस्पृश्यामध्ये चेतवीत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व वृत्तपत्रे मराठी भाषेमध्ये प्रकाशित झालेत, कारण मराठीच त्यावेळची सामान्य जन जनतेची भाषा होती. कारण बाबासाहेबांचे कार्यक्षेत्र, कार्यभूमी महाराष्ट्र होते आणि मराठी तिथली लोकभाषा होती. सर्वांना ज्ञात आहे की बाबासाहेब इंग्रजी भाषेचे ही प्रकांड विद्वान होते, परंतु त्यांनी आपली वृत्तपत्रे मराठी भाषेत यामुळे प्रकाशित केली की त्यावेळी महाराष्ट्रातील दलित जनता जास्त शिकलेली नव्हती, ती केवळ मराठी समजू शकत होती. मात्र त्याचवेळी महात्मा गांधींनी आपले एक वृत्तपत्र हरिजन इंग्लिश भाषेमध्ये प्रकाशित करत होते. मात्र त्यावेळी दलित जनतेला साधारणपणे इंग्रजी माहिती नव्हती. बहिष्कृत भारताच्या पहिल्या अंकात बाबासाहेब म्हणतात की सुधारणेचा कायदा अंमलात आला आहे. इंग्रजांच्या हाताची सत्ता काही प्रमाणात वरिष्ठ हिंदी लोकांच्या हाती गेली आहे. बहिष्कृत वर्गाची प्रतिनिधीच्या बाबतीत मुळीच दाद न लावता ज्याप्रमाणे एखाद्या जनतेला त्याचा निर्दयी धनी कसाबच्या स्वाधीन करतो, त्याचप्रमाणे बहिष्कृत वर्गाच्या लोकांना त्यांच्या मायबाप सरकारने वरिष्ठ हिंदी लोकांच्या स्वाधीन केले आहे. बहिष्कृत भारत या नावाने एक संघटनाही होती, ज्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या संघटनेचे उद्दिष्ट शिक्षणाचा प्रसार करणे आणि आर्थिक परिस्थिती सुधारणे आणि मागासलेल्या वर्गांच्या समस्या दूर करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वृत्तपत्रातून दलित आणि इतर मागासलेल्या वर्गाच्या समस्यावर आवाज उठवला, तसेच समाजसुधारणा आणि सामाजिक न्यायासाठी जनजागृती केली. बहिष्कृत भारत वृत्तपत्र संघटनेमुळे दलित आणि मागासलेल्या वर्गांच्या हक्कासाठी एक महत्त्वपूर्ण चळवळ उभी राहिली. बहिष्कृत भारत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन एप्रिल इसवी सन एकोणीसशे सत्तावीस रोजी सुरू केलेले एक पाक्षिक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः या पाक्षिकेचे संपादक होते. बहिष्कृत भारत हे एक महत्त्वाचे ऐतिहासिक वृत्तपत्र आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक कार्याचा एक भाग आहे.
तसेच मित्रांनो, जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझा हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण पुन्हा परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत thank you.